Buldhana जिल्ह्यातून मेहकर तालुक्यातून हा पालखी मार्ग जातो आहे, तो सत्तर किलोमीटरचा. या पालखी मार्गावरून संत गजानन महाराजांची पालखी परत येणार आहे. आणि आता तर आपण त्या मार्गाची दुरावस्था पाहत आहोत की या हा जो पालखी मार्ग आहे हा तीन ते चार वर्षापूर्वी बनवण्यात आला होता. त्या पालखी मार्गावरती सगळे रस्ते जे आहेत या रस्त्यावरती तीन ते चार इंचाच्या अशा भेगा पडलेल्या दिसत आहेत. दुरुस्ती करण्यासाठी बऱ्याच वेळेस प्रयत्न केले गेले, आंदोलन करण्यात आले, स्थानिक आमदारांनी सुद्धा यावर याविषयी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता, पण अद्यापर्यंत संबंधित ठेकेदारांना हा रस्ता दुरुस्ती केला गेला नाही. तो जसाच तसाच अजूनही भेगा पडलेला आहेत. या रस्त्यावरती मोठमोठे अपघातसुद्धा होत आहेत. या भेगांमुळे रस्त्यावरचे जे वाहनेसुद्धा या वाहनांनासुद्धा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आणि याच रस मास रस्त्यावरून आता ही पालखी जी संत गजानन महाराजांची आहे पंढरपूरच्या आषाढीच्या नंतर यात्रेनंतर पुन्हा परत येणार आहे, तर या रस्त्यावरून ही पालखी जात आहे. या पालखीच्या मार्ग या हा मार्ग फक्त पालखीसाठी बनवण्यात आलेला आहे, पण मात्र अद्यापर्यंत याकडे पूर्णतः शासनाचं दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam T V, Mehkar, पालखी मार्ग, बुलढाणा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.